भरधाव वेगातील चारचाकी वाहनाने जिंतूर रोडवरील विसावा फाटा येथे पोलीस चौकीला धडक दिली. हा अपघात मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी सकाळी 7च्या सुमारास घडला. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस चौकीच्या आवारात बसलेला एक इसम अपघातामध्ये जखमी झाला आहे. विसावा फाटा येथे नानलपेठ पोलीस ठाण्याची पोलीस चौकी आहे. मंगळवारी सकाळी भरधाव वेगातील MH 22 BC 3247 या क्रमांकाचे वाहन पोलीस चौकीची संरक्षण भिंत तोडून आत शिरले. यावेळी पोलीस चौकीच्या परिसरात पहाटेच्या सुमारास फिरण्यासाठी आलेला एक इसम बसलेला होता. सदर इसमाला दुखापत झाली. पोलिसांनी वाहन ताब्यात घेत नानलपेठ पोलीस ठाण्यात लावले आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. एक इसम जखमी झाल्याची माहिती मिळाली असून सदर इसमाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेप्रकरणी सायंकाळी उशिरापर्यंत नानलपेठ पोलीस ठाण्यात नोंद झालेली नव्हती.